आंदोलन होतं शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी असं तुम्ही म्हटलेलं आहे. अ, या संदर्भात तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया, यावर्षी जुलैनंतर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सतत पाऊस आणि या सततच्या पावसामुळं सोयाबीन, कापूस, तूर, सोयाबीन तर एकरी एक क्विंटल दोन क्विंटल झालं, कापसाचे बोंड अर्धे सडले, अर्धा आता कापूस फुटून मोकळा झाला, तूर शेतातच जळाली, म्हणजे आमच्या भाषेत उभावली. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हाती काहीही उत्पन्न येणार नव्हतं, म्हणून सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी यासाठी आम्ही पहिले सव्वीस तारखेला सप्टेंबरला मोर्चा काढला, एकोणतीसला चांदूर धामणगावला काढला. तरीही सरकारला जाग आली नाही. सरकारनं एक एकतीस हजार कोटीचं फसवं पॅकेज जाहीर केलं. त्याच्यामध्ये सांगितलं होतं रब्बीच्या पेरणीसाठी दहा हजार रुपये तीन हेक्टरपर्यंत, म्हणजे जाईन तरी तीस, आणि अठरा हजार रुपये शेतकऱ्याची नुकसान भरपाई हेक्टरी तीन हेक्टरपर्यंत, म्हणजे अठरा तरी चौपन्न, पंचावन्न, साडे पंचावन्न अधिक तीस, साडेसात एकरच्या शेतकऱ्याला कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळायला पाहिजे होते. पाच एकराच्या शेतकऱ्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये मिळायला पाहिजे होते. अडीच एकराच्या शेतकऱ्याला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये मिळायला पाहिजे रब्बीची मदत धरून. परंतु याच्यातून आपले दोन तालुके सोडले, आपले आमदार तेव्हा झोपले राहिले, कारण म्हणच आहे आपल्या तालुक्यांमध्ये दादा अक्का पच्चीस टक्का, ठेकेदारांकडून पैसे घेण्यातच यांचा वेळ चालला आणि म्हणतात आम्ही विकास कामं करतोय. यांचे लावलेले बोर्ड विधानसभा निवडणुकीच्या आधी जसे तसेच आहे, लोक बोर्ड उपडून नेऊन राहिले पण कामाचा पत्ता नाही, सगळे कामं थांबलेले आहेत. आणि म्हणून आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की बाबा तुम्हीच घोषणा केली, आम्ही तर काही मागितली नव्हती काँग्रेसवाल्यांना का कर्जमाफी द्या म्हणून.
तुम्ही घोषणा केली त्याची कर्जमाफी द्या. आणि सोयाबीनचा जो हमी भाव आहे त्रेपन्नशे, कारण तुम्ही सहा हजार रुपये दहा भाव सोयाबीनला दहा वर्षापूर्वी मागत होते, तुम्हीच कापसाला भाव आठ हजार रुपये दहा वर्षापूर्वी मागत होते. आता दहा अकरा वर्ष झाले, तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तरी आम्हाला भाव मिळत नाही. आणि तेही नापिकी असताना भाव मिळत नाही. पिकी असताना खूप उत्पादन झालं आणि भाव मिळाले नाही तर एक वेळ आम्ही समजू शकतो, पण नापिकी असताना भाव मिळत नाही म्हणजे हे किती प्रचंड शोषण आहे. परदेशातल्या शेतकऱ्याला भाव मिळून राहिले, टांझानियाच्या नामिबियाच्या शेतकऱ्याला, तुरीच्या शेतकऱ्याला भाव मिळून राहिले, ब्राझीलच्या अर्जेंटिनाच्या शेतकऱ्याला सोयाबीनचे भाव मिळून राहिले, अमेरिकेच्या कापसावाल्याला भाव मिळून राहिले आणि भारतातला सगळा लंबा होऊन राहिला.
भाऊ भाऊ या सर्व पार्श्वभूमीवर आता महाएल्गार मेळावा दोन दिवसाआधी महाएल्गार मोर्चा झाला. यामध्ये अं, राज्य सरकारने तीस जूनपर्यंत कर्जमाफी करू अशी तारीख जाहीर केलेली आहे. या संदर्भात आपली काय?
ही तारीख फसवी आहे, खोटी आहे. कारण या सरकारला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, नगर परिषदा, महानगरपालिका या एकतीस जानेवारीपूर्वी घ्यायचं सुप्रीम कोर्टाचं बंधन आहे. त्या निवडणुका झाल्या की यांना चार वर्ष जनतेच्या दारात जायचंच नाही, शेतकऱ्याच्या दारात जायचं नाही, खेड्यात दार खेड्यात जायचं नाही. मग हे कशाच्या इलेक्शनच्या वर्षी एखाद्या वेळेस करतीलही, परंतु तोपर्यंत शेतकरी चातकासारखा वाट पाहीन आणि शून्य टक्के व्याज दरानं जे शेतकऱ्याला कर्ज मिळते ते तो परतफेड करणार नाही, कशी बशी पदरमोड करणार नाही आणि त्याच्यावर कर्जाचा व्याजाचा बोजा दुप्पट चौपट पुढच्या चार वर्षात होऊन जाईल. म्हणून ही संपूर्ण कर्जमाफीची अभ्यास करण्याची, म्हणजे अभ्यास काय, तुम्हीच कोरा करा, म्हणजे ट्रॅक्टरचं कर्ज माफ करा, सातबारा कोरा कसा होईल, विहिरीचं कर्ज माफ करा, सातबारा कोरा कसा होईल. तुम्ही फक्त पीक कर्ज माफ करणार आहे का ट्रॅक्टरचं कर्ज माफ करणार आहे का विहिरीचं कर्ज माफ करणार आहे का कंपाऊंडचं कर्ज माफ करणार आहे, कायचाच पता नाही, अभ्यासच करणार. आणि आमच्यावर कर्जाचा बोजा चार वर्षात पाचपट होणार, म्हणजे दहा हजाराचा कर्जावाला वीस हजारावर जाईल, एक लाखाचा कर्जवाला दोन लाखावर जाईल. म्हणजे तुम्ही आम्हाला पुन्हा कर्जबाजारीपणा करायला लावणार आणि शुद्ध शून्य व्याज टक्केच्या दरापासून आम्हाला वंचित ठेवणार. म्हणजे पुन्हा कर्जाच्या खाईत लोटून शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संख्येमध्ये प्रचंड. तीस जून पर्यंत अभ्यास आणि मग शेतकरी पेरण्या काय न करा, सात जूनला हे सुरू होऊन जाते, बियाणं कुठून आणन, वखराचे पैसे कुठून देईन, डवऱ्या. आत्ता सोयाबीनचे पैसे द्यायसाठी, मजुराचे पैसे द्यायसाठी कास्तकाराजवळ पैसे नाही, वावरातूनच डायरेक्ट मार्केटात नेऊन राहिले. कुठं त्रेपन्नशेची वाट पाहून राहिला, कुठं आठ हजाराची वाट पाहून राहिला शेतकरी. सरका वावरात, वावरातून तो डायरेक्ट मार्केट त्याला घरही दाखवत नाही. दिवाळीला पूजा करायला सोयाबीन नाही आणलं आणि कापूसही नाही आणलं.
भाऊ, या पार्श्वभूमीवर आता
शेतकऱ्यांना पिकलंच नाही ही वस्तुस्थिती आहे. पण जे काही दोन चार पाच पोते दहा पोते घरी आलं त्याच्यातलं अर्ध पर्ध त्यानं विकून टाकलं आणि त्रेपन्नशे अठ्ठावीसच्या भावापोटी झालं का, म्हणजे आता दिवाळी झाल्याबरोबर.
नरेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, नरेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, नरेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्याचा हातभारा कोरा, शेतकऱ्याचा हातभारा कोरा, शेतकऱ्याचा हातभारा कोरा, शेतकऱ्याच्या एकजुटीचा, शेतकऱ्याच्या एकजुटीचा, शेतकऱ्याच्या एकजुटीचा. भाऊ, तुम आगे बढ़ो, भाऊ, तुम आगे बढ़ो.